काळ, काम, वेग आणि अंतर यामधील हे उदाहरण पाहूयात आपण आज. अ हा एक काम 20 दिवसात करतो, तेच काम करण्यास ब ला 30 दिवस लागतात, तर दोघे मिळून ते काम किती दिवसात करतील? दोघांना मिळून ते काम करण्यास किती दिवस लागतील? अ ला एक काम करण्यास 20 दिवस लागतात आणि ब ला तेच काम करण्यास 30 दिवस लागतात. दोघांना काम करण्याचा वेळ वेगवेगळा आहे, एकाला 20 एकाला 30, आणि दोघांनी मिळून जर ते काम केलं तर ते काम किती दिवसात पूर्ण करू शकतात ते, असं उदाहरण आहे. तर प्रत्येकाचं एका दिवसातील काम काढावं लागणार अगोदर. अचं एका दिवसातील काम काढायचं, बचं एका दिवसातील काम काढायचं आणि दोघांचं मिळून एका दिवसात किती काम होते ते काढायचं आणि नंतर ते पूर्ण काम करण्यासाठी त्यांना किती दिवस लागतात हे निघू शकतं. लक्षात घ्या. मग सुरुवातीला आपण अचं एका दिवसातील काम काढू. नंबर 1, चार भाग होतात गणिताचे. एक नंबर इथे लिहितो मी या ठिकाणी, एक. अ चे एका दिवसातील काम सुरुवातीला करू. चार टप्प्यात गणित होईल. पहिल्या टप्प्यामध्ये काय, अ च एक दिवसातील काम, लक्षात घ्या. अ चे एका दिवसातील काम. दुसरा टप्पा येईल ब चे एका दिवसातील काम आणि तिसरा टप्पा येईल अ आणि ब या दोघांचे मिळून एका दिवसातील काम आणि नंतर हे दोघे मिळून किती दिवसात ते काम करतील, या पद्धतीने गणित होईल. तर लक्षात घ्या, अ चे एका दिवसातील काम काढायचे. आपल्याला माहिती आहे काम आणि दिवस, आपण या अगोदर सुद्धा पाहिलेलं आहे, काम आणि दिवस. लक्षात घ्या, काम आणि दिवस. तर अ हा एक काम 20 दिवसात करतो, अ च चालू आहे ना सध्या, तर एक काम किती दिवसात करतो तो? 20 दिवसात करतो. एक काम 20 दिवसात करतो. तर एका दिवसातील काम विचारले आपल्याला, एका दिवसातील काम अगोदर काढायचं आपल्याला. तर एका दिवसातील म्हणजे दिवसाच्या रकान्यात एक येऊ द्या सर, एका दिवसातील काम किती असेल पहा. काम आणि दिवस, एक काम करण्यासाठी अ ला 20 दिवस लागतात, एक काम करण्यासाठी अ ला 20 दिवस लागतात. तर एका दिवसातील अ चे काम किती, तिरपा गुणाकार करायचा.
पाहिलं बरोबर, 1 गुणिले 1 छेदस्थानी 20 बरोबर 1 छेद 1 गुणिले 1 1 येतं ना, 20 ला 20, 1 छेद 20. पहा इथं लिहून टाकतो 1 छेद 20. हे महत्वाचं आहे, लक्षात घ्या. अ चे एका दिवसातील काम निघालं आपलं. आता याच पद्धतीनं ब चे एका दिवसातील काम करायचं. 2 नंबरला काय लिहायचं आता? ब चालू आहे तर ब ला 30 दिवस लागतात, तर एका दिवसातलं काम करायचं. ब ला पूर्ण काम करण्यासाठी 30 दिवस लागतात, तर एका दिवसातलं ब चं काम करायचं अगोदर. ब चे एक दिवसातील काम, ब चे एक दिवसातील काम 2 नंबर टाकला आपण तिथं, लक्षात घ्या. ब चे एका दिवसातील काम, ब ला एका परत ते काम आणि दिवस, काम आणि दिवस. तर ब ला एक काम करण्यासाठी 30 दिवस लागतात, ब ला 30 दिवस लागतात तेच काम करण्यासाठी. म्हणजे ब चं काम एक दिवस लागतात 30, बरोबर आहे. तर एका दिवसातील म्हणजे दिवसाच्या खाली एक एका दिवसातील काम किती, बरोबर आहे. दिवसाच्या खाली एक लिहिलं, कामाच्या ठिकाणी काढायचं काम किती काढायचं. परत तिरपा गुणाकार सोप्या भाषेत सांगतो तुम्हाला गणित. 1 गुणिले 1, 1 गुणिले 1 छेदस्थानी 30, बरोबर. तर आता 1 गुणिले 1 1 येतो आणि 30 ला 30 म्हणजे 1/30 काम करेल ब एका दिवसामध्ये. एका दिवसामध्ये ब काम किती करेल? 1/30 काम करेल. लक्षात घ्या. अ चं एका दिवसातील काम आलं 1/20, ब चं एका दिवसातील काम आलं 1/30. आता दोघे मिळून एका दिवसात किती काम करतील? 3 नंबरला हे करायचं. 3 नंबर अ आणि ब, अ आणि ब दोघे मिळून एका दिवसातील काम दोघांचे मिळून, दोघे मिळून एक दिवसातील काम किती करतील? एक दिवसातील काम दोघांचे मिळून एका दिवसातील काम नंबर 3 ला घेतलं आपण ते, बरोबर आहे. अ चं काम एका दिवसातील किती आहे? 1/20. बेरीज करावं लागेल ना दोघांच्या कामाची. एका दिवसातील अ चं काम आणि एका दिवसातील ब चं काम, म्हणजे दोघांचे मिळून एका दिवसातलं काम येईल. म्हणजे 1/20 अधिक 1/30 ब चं. पहा खाली छेदस्थानी 20 आणि 30 आहेत, दोन्हीचा लसावी काढावा लागेल इथे या ठिकाणी आपल्याला. 20 आणि 30चा लसावी 30 दोन्ही 3 दोन्ही 6 म्हणजे 60, लसावी 60 आला. मग 1 गुणिले 20 त्रिक 60 अधिक जशा तसं परत 1 गुणिले 30 दोन्ही 60, बरोबर. म्हणजे 3 1 3 3 अधिक 2, 3 1 3 3 आणि 2 बे 1 बे 2, 3 3 अधिक 2 छेद 60 म्हणजे 3 2 5 छेद 60, 5 छेद 60. 5 1 5 काटाकाटी करून घ्यायची लगेच. 5 1 5 0 1 राहते, 5 2 10, 1 छेद 12. अ आणि ब दोघांचे मिळून एका दिवसातील काम किती आलं? 1 छेद 12. या ठिकाणी देतो 1 छेद 12. लक्षात घ्या, अ चे एका दिवसातील काम निघालं, ब चे एका दिवसातील काम निघालं, दोघांची बेरीज केली, दोघांचेही एका दिवसातील काम काढलं या ठिकाणी आपण, बरोबर आहे. आता दोघांना काम करण्यास लागणारे दिवस, दोघांनी मिळून जर काम केलं एका दिवसात तर त्यांना 1 छेद 12 दोघांचं काम झालं, तर दोघांनी मिळून काम जर केलं तर किती दिवस लागतील? दोघांना लागणारे दिवस, दोघांना लागणारे दिवस, दोघांना लागणारे दिवस. तर परत काम आणि दिवस, हा काम आणि दिवस. सुटसुटीत एकदम गणित सोडवले चालले. पहा, एका दिवसात दोघांनी मिळून एका दिवसात काम केलेलं आहे 1/12. अ आणि ब दोघे मिळून एक दिवसातील काम 1/12, म्हणजे एका दिवसातलं काम किती आहे? 1/12. एका दिवसातलं काम दोघांचं 1/12 या ठिकाणी आपण काढलेलं आहे. तसं ते काम करण्यासाठी म्हणजे कोणतं काम करण्यासाठी? एक काम करण्यासाठी. एक काम करण्यासाठी दोघांना किती दिवस लागतील? पहा, एका दिवसातलं काम 1/12 आहे, हे आपण काढलं. आता एकच काम करण्यासाठी, तेच काम करण्यासाठी दोघांना मिळून किती दिवस लागतील? सरळ परत तिरपा गुणाकार, एकदम सोपं. पहा, 1 गुणिले 1 छेदस्थानी 1/12, छेदस्थानी 1/12. मग हे 12 भागाकारातले गुणाकारात जर गेले तर छेदाचे अंशात जात असतात, म्हणजेच 1 गुणिले 1 1 आणि छेदस्थानचे 12 भागिले इकडे गेले तर गुणाकारात छेदस्थानी 1. लिहिलं काय नाही लिहिलं काय, काय फरक पडत नाही. 12 गुणिले 1 म्हणजेच 12 दिवस. पाच दिवसाच्या रकान्यातला दिवस आला 12. म्हणजे दोघांना लागणारे दिवस, ते काम करण्यासाठी दोघांना किती दिवस लागतात? 12 दिवस लागतील. 12 दिवस दोघे मिळून ते काम 12 दिवसात पूर्ण करतील.